बीडची मुन्नी बदनाम झाली, धसांच्या वक्तव्यानं डोळे लकाकले. माझ्या नादाला लागू नका, मराठा आंदोलक मनोज जरांगेंचा इशारा नक्की कुणाला? राज्यभरात ग्रामपंचायतींचं कामकाज ठप्प, संतोष देशमुखांच्या हत्येचा निषेध, सरपंच परिषदेकडून संरक्षणाची मागणी. राजीनामा द्या किंवा पुन्हा जिंकून दाखवा, मुंडे समर्थकांचं सुरेश धस यांना थेट आव्हान. आप सोबतची युती तुटल्यानं Congress चा पराभव होईल, पृथ्वीराज चव्हाण यांचा पक्षाला घरचा आहेर. जमिनीच्या मोबदल्यासाठी आत्मदहनाचा प्रयत्न, कोल्हापूर विमानतळ प्रकल्पग्रस्त आक्रमक.